नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या टेक बॉय Marathi या यूट्यूब चॅनेलवर. तर आज तुम्हाला सांगणार आहे की तुमचं जर WhatsApp hack झाला असेल तर कशा पद्धतीतून तुमचं WhatsApp hack आहे का नाही ते तुम्ही बघू शकता. आणि दुसरी गोष्ट, हॅक होण्यापासून कसं वाचवू शकता, कुठल्या सेटिंग्स केल्या पाहिजेत ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिले तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारची बेल आयकॉन ही ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. सगळ्यात पहिले तर सांगतो, जे की आता तुम्हाला माहिती असेल GB WhatsApp जे होतं ते आता बॅन झालं आहे. तर तुम्हाला सांगतो की बरेचसे असे WhatsApp आहेत की ते हॅक होतात. तुम्हाला माहिती बरेचसे FM WhatsApp म्हणा, हे जे ॲप्लिकेशन WhatsApp आहेत हे सुद्धा हॅक होतात, किंवा तुमचं जरी ओरिजिनल जे WhatsApp आहे ते जरी असलं तरी सुद्धा हॅक होतं. तर हॅक होण्यापासून कसं वाचवू शकतात ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळं काय डिटेल्समध्ये मी जे काय सेटिंग्स आहेत त्या सगळ्या काय मी थोडा स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. त्या सेटिंग जर तुम्ही ऑन केला तर लाईफमध्ये कधीसुद्धा तुमचं WhatsApp hack होणार नाही. तर कशा पद्धतीने काय सेटिंग्स करायचं सगळं काय डिटेल्समध्ये माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर सांगणार आहे. तर चला डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ. तर आता आपण आले आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगणार आहे सेटिंग्स कुठल्या कुठल्या करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला सांगणार आहे कशा पद्धतीतून तुमचं WhatsApp hack झाला आहे का नाही ते चेकिंग करू शकता. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो मी ज्या काही स्टेप सांगणार त्या स्टेप तुम्हाला स्टेप बाय स्टेप फॉलो करायच्या आहेत. एकसुद्धा मिस केली तर तुम्हाला सांगतो की तुमचं जे की WhatsApp आहे, ज्या मी सेटिंग सांगणार ते तुम्हाला समजणार नाही. सगळ्यात पहिले तर सांगतो काय करायचं तुम्हाला, जे की WhatsApp असेल ते अपडेट करून घ्यायचं प्ले स्टोअरवरून. इझिली तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करून घ्या आणि इथून अपडेट करून घ्या. मी ऑलरेडी अपडेट केलं आहे. त्यानंतर ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर काहीसा तुम्हाला असा इंटरफेस येईल. ओके, असा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला सांगतो 3 लाईन्सवर क्लिक करायचा आहे. 3 लाईन्सवर क्लिक केल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो इथून पुढे व्हिडिओ जो सांगणार आहे तो विदाऊट स्किप करता पहा, कारण की इथून पुढे जे इम्पॉर्टंट मी सेटिंग्स तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला इथे सेटिंगचं ऑप्शन तुम्हाला दिसून जाईल, बघू शकता Paytmच्या खाली सेटिंगचं ऑप्शन आहे, तेव्हा क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर तुमची सगळी जी काय डिटेल्स आहेत ती सगळे अशा पद्धतीतून येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला काय क्लिक करायचं आहे, इथे तुम्हाला प्रायव्हसी म्हणून एक ऑप्शन भेटेल अकाउंटच्या खाली, तेव्हा क्लिक करून घ्यायचं. ओके, क्लिक केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पहिले जी सेटिंग आहे ती तुम्हाला इथेच करायचं आहे. खाली स्क्रोल डाऊन करून गेला, पाक खाली स्क्रोल डाऊन केलं, लास्टचा बघू शकता ॲडव्हान्स्ड जो की आपला ऑप्शन आहे तो इनेबल करून ठेवायचा, म्हणजे जे की बघू शकता क्लिक करा आणि तो तुम्हाला डायरेक्ट इनेबल करायचा. इनेबल केल्याने काय होणार सांगतो, जो की तुमचा IP address असेल तो ट्रॅक करू शकणार नाही. जो की हॅकर असेल तो तुमचा IP address track करणार नाही. जर बंद असेल तर तो करू शकेल, हे ऑन केलं तर तो करू शकणार नाही. ही पहिले सेटिंग तुम्हाला करायचं आहे. IP address तुमचा जो की आहे तो समोरचा हॅकर जो की तो ट्रेस करू शकणार नाही. दुसरं एक तुम्हाला सेटिंग करायचं आहे, जे की तुम्हाला मी सेटिंग सांगणार आहे ते कुठलं आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, अकाउंटमध्ये जायचं आहे. अकाउंटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला 2 स्टेप व्हेरिफिकेशन करून घ्यायचं. इथे बघ 2 स्टेप व्हेरिफिकेशन असेल, इथे ट्राय ऑनवर क्लिक करायचा, जो की तुमचा कुठलाही तुम्ही इथून कोड अशा पद्धतीतून टाकून घ्या, जे की मी आता तुम्हाला बघू शकता अशा पद्धतीने, आणि सेव्ह करून घ्या. जे की तुमचं टू स्टेप व्हेरिफिकेशन असेल ते तुम्ही इथून करून घ्या, जे की ऑलरेडी मी केलेलं आहे. अशा पद्धतीतून तुम्ही टू स्टेप व्हेरिफिकेशन एकसुद्धा तुम्ही करून घ्या. जसे की तुम्हाला समज असेल की अकाउंटमध्ये जावा, त्यानंतर टू स्टेप व्हेरिफिकेशनचा ऑप्शन भेटेल, इथून तुम्ही two step verification try on करून टू स्टेप व्हेरिफिकेशन करून घेऊ शकता. दुसरं एक तुम्हाला सांगतो, जे की लास्टचं एक आपलं तुम्हाला मी सेटिंग जी करायचं आहे ते तुम्हाला सांगणार आहे, जे की प्रायव्हसीमध्ये तुम्हाला जायचं आहे. प्रायव्हसीमध्ये गेल्यानंतर सर्वात इम्पॉर्टंट सेटिंग आहे ते म्हणजे काय आहे, जसं की तुम्हाला इथं कॉलचा ऑप्शन भेटेल, बघू शकता कॉल्स, याच्यावर क्लिक करायचं आणि हे सुद्धा तुम्हाला इथून इनेबल करायचं, जे की माझं नेटवर्क ऑफ आहे, नेटवर्क मी ऑन करतो आणि त्यानंतर तुम्ही इथून अशा पद्धतीतून ऑन करून घ्यायचा आहे. ओके, तर असं तर ह्यानं काय होणार आहे तुम्हाला, जे की तुम्हाला समजा जे की कोणीसुद्धा अनोळखी जे की तुमच्यात नंबर सेव्ह नाही, जे की तुम्हाला त्यातून सुद्धा तुम्हाला कॉल जर आला, समजा मी समजा अनोळखी तुम्हाला समोरच्या व्हॉट्सअपवर कॉल करणार, तर अशा पद्धतीत तुम्हाला जर कॉल्स येत असतील तर तुम्ही इझिली हे जे की आहे हे ऑन करून घ्या. यानं तुम्हाला काय होणार आहे, जे की फ्रॉड्स कॉल आहे ते व्हॉट्सअपवर येणार नाहीत आणि त्यानं सुद्धा तुमचं WhatsApp hack होणार नाही. तर दोन सेटिंग्स तुम्हाला सांगतो कशा पद्धतीच्या होत्या, ज्या की प्रायव्हसीमध्ये पहिले जी सेटिंग होत्या ॲडव्हान्सडमध्ये ही इनेबल करून घ्या आणि दुसरं सेटिंग होतं कॉल्समध्ये हे एक इनेबल करून घ्या. आणि तिसरं सेटिंग सर्वात महत्त्वाची गोष्ट की अकाउंटमध्ये जावा आणि इथे तुम्हाला टू स्टेप व्हेरिफिकेशनवर क्लिक करा, ट्राय ऑन करून घ्या. इथे जी की अशा पद्धतीचा कोड टाकून घ्या आणि ह्याच्यावर मी सेपरेटसुद्धा व्हिडिओ आणणार कशा पद्धतीतून करतात आणि सेव्हवर क्लिक करून घ्या, जे की तुमचं टू स्टेप व्हेरिफिकेशन आहे अशा पद्धतीतून इथे होऊन जाईल. ओके, आणि तुम्ही इथे ॲड ईमेलसुद्धा करू शकता, मी तर स्किप ईमेल करून घेतो. ओके, अशा पद्धतीने टू स्टेप व्हेरिफिकेशन तुमचं कंप्लीट होणार आहे. ही पहिली गोष्ट झाली. आता तुम्हाला सेटिंग्स बऱ्याचशाच जणांना माहिती झाल्या असतील आणि अशा पद्धतीने टू स्टेप व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला कोड विचारला जाऊ शकतो. त्यानंतर तुम्हाला सांगतो काय करायचं आहे, थ्री लाईन्सवर क्लिक करा, जे की तुम्हाला तुमचं WhatsApp hack आहे का नाही ते कशा पद्धतीतून तुम्ही बघू शकता. जसे की जर हॅक असेल तर सर्वात महत्त्वाचं सांगतो, जे की हे मला मेसेज आले आहेत हे सगळे मेसेज त्याच्या फोनमध्ये पण जाणार, जे की मला कॉल्स येणार ते कॉल त्याला उचलता येणार नाही, पण कॉलची हिस्ट्री सगळी त्याला कळणार. जे काही तुम्ही या व्हॉट्सअपमध्ये तुमच्या कराल ते सगळं काय समोरच्या ज्याने हॅक केलं त्यात सगळं जाणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय थ्री लाईन्सवर क्लिक करायचं आहे. थ्री लाईन्सवर क्लिक केल्यानंतर लिंक डिव्हाइसवर क्लिक करून घ्यायचं आहे. लिंक डिव्हाइसवर क्लिक केल्यानंतर बघू शकता माझं जी काय WhatsApp hack नाही. जर तुमचं हॅक असेल तर तुम्हाला सांगतो खाली जे जे समजा एखाद्याने फोनमध्ये जर तुमचं हॅक केलं असेल तर त्याचं अँड्रॉइड 12 म्हणा, अँड्रॉइड 10 अशा पद्धतीचे जे काही नाव असेल फोनचं ते इथं तुम्हाला दिसणार आहे. आणि समजा दुसरी एक गोष्ट दिसते जी की क्रोमवर जर क्रोमचं जी काय तुम्हाला इथं क्रोमवरून सुद्धा कोणी PCमध्येच म्हणा कशावर सुद्धा तुम्ही हॅक झाला असेल, जसं क्रोमच्या लिंकवर तुम्ही क्लिक करून जर हॅक झाला असेल तर इथं क्रोमची सुद्धा तुम्हाला इथे लिंक दिसते. तर ती कशा पद्धतीने हॅक असेल तर तुम्ही त्यातून काय करायचं, तुम्हाला जर तुमचं अकाउंट म्हणजे जे WhatsApp hack झाला असेल तर तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट तर काय करायचं आहे, इथं खाली तुम्हाला जे काही ऑप्शन म्हणजे आता दिसत नाही कारण की माझं ऑलरेडी हे हॅक नाही, तर तुम्हाला इथे एक ऑप्शन भेटेल की जसं की समजा एखाद्या फोनमध्ये माझं जर दुसरं लॉगिन असेल तर त्याचं नाव दिसणार आहे. तर त्या अशा पद्धतीने टॅप करायचं. टॅप केल्यानंतर लिंक डिव्हाइस तिथे लिहिलं असणार आणि तिथे अनहिड किंवा तिथे तुम्हाला दोन ऑप्शन्स भेटतात. त्यातील एक नंबरचा जो ऑप्शन असतो त्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही जे काय त्यांचं जी जॉईंट आपलं जे तुमचं WhatsApp दुसऱ्या फोनमध्ये असेल ते तुम्ही इथून रिमूव्ह करू शकता. अशा पद्धतीतून तुमचं जर अकाउंट जे की तुमचं WhatsAppचं अकाउंट जर हॅक असेल तर तुम्हाला इथे समजून जाईल. ते फक्त त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे दोन ऑप्शन्स भेटतात. आता अपडेट झाल्यानुसार मला काय माहीत नाही कुठले ऑप्शन्स म्हणजे बदलले आहेत का नाही, त्यामुळे तुम्ही त्यावर क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन भेटतील. जर तुमचं हॅक झालं असेल तर कमेंट्समध्ये मला नक्की सांगा, तुम्हाला मी सांगेन कशा पद्धतीतून तुमचा हॅक झाला असेल तर तुम्ही म्हणजे जे की हॅक झाला असेल तर तुम्ही हॅक जे की कुणी केलेलं आहे ते तुम्हाला माहितीसुद्धा झालं असेल. अशा पद्धतीतून फक्त तुम्हाला जे की ते अकाउंट आहे ते बंद कशा पद्धतीतून करायचं, फक्त तुम्हाला इथे क्लिक करायचं आणि लॉग आउटचा ऑप्शन तुम्हाला भेटून जाईल, लॉग आउट करून घ्यायचं. ओके, तर त्याच्या पद्धती लॉग आउट केल्यानंतर जे की समोरच्यानं तुमचं जे WhatsApp hack केलेलं आहे ते तुम्हाला सांगतो त्यातून सुद्धा लॉग आउट होणार आहे. अशा पद्धतीतून तुम्ही जे की तुमचं WhatsApp hack झालं आहे का नाही अशा पद्धतीतून चेकिंग करू शकता. हाय होच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.